बातमी आहे madha loksabha मतदारसंघातून. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मदतीला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील निंबाळकरांसाठी madha, Sangola आणि Akluj मध्ये जाहीर सभा घेणार आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर madha loksabha मतदारसंघातील लढत ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. माढ्यात भाजपकडून पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना संधी देण्यात आली. तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांसाठी खुद्द शरद पवार मैदानात उतरले, तर दुसरीकडे आता निंबाळकरांसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मैदानात उतरलेले आहेत. तर रविवारी एकाच दिवशी देवेंद्र फडणवीस यांच्या तीन सभा होणार आहेत. महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी madha, Sangola, Akluj इथं देवेंद्र फडणवीस हे सभा घेणार आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीही तीस एप्रिल रोजी माढ्यात सभा घेणार आहेत. त्यामुळे आता पवारांना टक्कर देण्यासाठी पंतप्रधानांसह देवेंद्र फडणवीस देखील मैदानात उतरलेले आहेत. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.